अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरात कधीकधी काही दुर्घटना घडतात किंवा काही अशा गोष्टी घडतात ज्या आपल्या नकळत गोष्टी घडतात, जसं की एखादं भांडं पडणं, दूध ओतू जाणं, एखादी गोष्ट, एखादी काच फुटणं. तर ह्या गोष्टी नक्की आपल्याला काय संकेत देतात हे आपल्याला लक्षात येत नाही आणि आपल्या मनात खूप शंका येतात. तर नक्की ह्याचे संकेत काय असतात, नक्की हे शुभ असतं की अशुभ असतं, हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर आज मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत की नक्की काय कारण असतं की जर का घरातलं दूध ओतू गेलं, दूध सांडलं, एखादी काचेची वस्तू फुटली किंवा काहीही छोटी मोठी आपल्या किचनमध्ये दुर्घटना घडली तर नक्की याचा अर्थ काय असतो. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा असतो की आपण कधी कधी काहीतरी कामात असतो. सकाळी बायकांना खूप कामं असतात, त्यामध्ये बरेचसे कामं, आपल्या मुलांचं आवरणं, नवऱ्याचं आवरणं, घरातल्यांचं नाश्ता पाणी, जेवण, सगळ्या गोष्टी करणं हे एका बाईला जमत नाही आणि ती तरीही धडपड करून त्या गोष्टी करण्यास प्रयत्न करते आणि ती त्यात सफलही होते. पण कधी कधी अचानक एखादं पातेलं किंवा भांडं दूध तापायला ठेवलं आणि त्यामधनं जर का थोडंसं जरी दूध ओतू गेलं की आपल्याला नाही नाही काय काय ते बोलून घ्यावं लागतं, ऐकून घ्यावं लागतं. पण ह्याच्या मागचं जे कारण आहे ते काय आहे हे आपल्याला कळत नाही आणि आपण जाणून घेत नाही. तर याच्या मागचं कारण असं आहे की जर का तुमच्या घरात दूध अचानक ओतू जात असेल किंवा तुम्ही दूध तापायला ठेवलं आहे आणि अचानक काही गोष्टी घडत असेल, म्हणजे अचानक ते दूध ओतू जात असेल आणि तुमचं लक्ष लगेच जात असेल आणि तुम्ही बंद करत असाल, पण तुमच्या गॅसवर थोडी तरी थेंब किंवा थोडंसं तरी पडलं असेल तर त्याचा अर्थ जो असतो तो अर्थ शुभ असतो. म्हणजेच तुमच्या आयुष्यात कुठली तरी चांगली घटना घडणार आहे, तुमच्याकडे कुठला तरी चांगला संकेत येणार आहे, तुम्हाला एखादी चांगली गोष्ट ऐकायला भेटणार आहे, तुमच्या घरात एखादी आनंदाची बातमी येऊ शकते. कुठल्याही चांगल्या प्रकारेचा संकेत ते असतं. त्याचबरोबर तुमच्या घरात एखादी चांगली गोष्ट घडणार असेल तुम्हाला काही, आणि हे जे शुभ संकेत आहे हे कुठल्याही रूपात असू शकतात. हे धनलाभ असू शकतं, तुमच्या कार्यामध्ये असू शकतं, तुमच्या कामाच्या ठिकाणी असू शकतं, तुमच्या घरात एखादी चांगली बातमी येऊ शकते, काहीही असू शकतं. म्हणजे ज्याने तुम्हाला आनंद मिळेल, तुमच्या घरात अशा गोष्टी येईल ज्याने तुमच्या घरात भरभराट होईल, अशा ह्या संकेत देत असतात. त्याचबरोबर बरेचसे लोक ह्याचा फायदासुद्धा उठवतात. म्हणजेच बरेचसे लोक म्हणतात की दूध ओतू जाणं म्हणजे चांगलं असतं, तर त्यासाठी बळजबरी दूध ओतू जाणं, बळजबरी मोठा गॅस करून त्याला ओतू जाऊन देणं, तर हे दारिद्र्याचे लक्षणं असतात. म्हणजे तुम्ही तुमच्या घरातल्या वस्तूंचं उत्मात करताय, तुम्हाला त्या गोष्टींची एवढी किंमत नाहीये, त्यामुळे तुम्ही उगाचच त्याचं नासधूस करताय, ह्याचं त्याचा अर्थ असतं. त्यामुळे कधीही स्वतःहून चुकूनही स्वतःहून ह्या गोष्टी करायला जाऊ नका. एखादी गोष्ट अचानक होणं आणि त्याचबरोबर एखादी गोष्ट स्वतःहून करणं ह्यामध्ये भरपूर फरक आहे. त्याचबरोबर दूध ओतू जाणं आणि दूध खाली सांडणं हे सुद्धा ह्यामध्ये सुद्धा फरक आहे. दूध खाली सांडणं म्हणजे फरशीवर सांडणं, तुमचं भांडं पलटणं, एखाद्याशी टक्कर लागून ते खाली सांडणं, याचा अर्थ म्हणजे काहीतरी अशुभ घडणार आहे किंवा एखादी दुःखद बातमी तुम्हाला मिळणार आहे किंवा थोडीशी अशा गोष्टी की त्याच्यातनं तुम्हाला काहीतरी अशी मिळेल की थोडंसं दुःख तुम्हाला येईल. कारण हे बघा, सुख आणि दुःख हे दोन्ही आपल्या पदरात तर पडणारच आहे. आपण कायमस्वरूपी सुखात राहू शकत नाही. दुःख आणि सुख हे दोन्ही ऊन आणि सावलीप्रमाणे आहे. त्यामुळे आपल्या घरात दुःख येणारच आणि सुखही येणारच, त्या बाबतीत काहीही असं नाही आहे. त्यामुळे जरीही दूध खाली सांडलं किंवा एखादी काचेची बरणी फुटली किंवा काचेची वस्तू फुटली तर त्याचं वाईट मानून घेऊ नका. देवाचं नामस्मरण करा, देवाला प्रार्थना करा की हे देवा, जे काही संकट येणार आहे त्यासाठी तुम्ही ते संकट येणं टाळू तर शकत नाही, पण त्याला कमी करू शकता ह्याची तुम्ही प्रार्थना करा. तर त्यामुळे मला तुम्हाला हे सांगायचं होतं की दूध ओतू जाणं हे संकेत चांगलं असतं. आता तुम्ही बघा, आपण एखाद्या नवीन घरात जातो किंवा नवीन शेगडी घेतो तर सर्वात महत्त्वाचं आपण तेव्हा मुद्दामून दूध थोडंसं ओतू घालतो किंवा जसं मी तुम्हाला मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कधीही दिवसाची सुरुवात करताना जेव्हा आपण अन्नपूर्णा माते आपण किचनमध्ये येतो, अन्नपूर्णा मातेचे आपण जेव्हा नमस्कार करतो, शेगडीची पूजा करतो, तेव्हा दुधाने अग्निदेवाला थोडंसं शिंपडायचं असतं, कारण तो त्यांचा मान असतो. पण तो मान बळजबरी देणं आणि त्याचबरोबर त्यांच्या मानाचा सन्मान करणं या गोष्टी खूप वेगळ्या आहे आणि या गोष्टींसाठी आपण त्यांचं मान केलंच पाहिजे. त्यामुळे कधीही तुम्ही ह्या गोष्टी बळजबरी करू नका. बळजबरी केल्याने तुमच्या अंगात किंवा तुमच्या स्वभावात उत्माताची लक्षणं आहेत असं जाणतं. आणि त्याचबरोबर पांढरा रंग म्हणजेच महालक्ष्मी मातेचा रंग आहे, त्याचबरोबर त्यामध्ये महालक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे कधीही कुठलीही गोष्ट स्वतःहून बळजबरी करू नका किंवा स्वतःहून करून देऊ नका. त्याचबरोबर अजून एक मला तुम्हाला सांगायचं होतं की एखादी गोष्ट जर का तुम्ही स्वतःहून करत असाल तर त्याचे अशुभ संकेत हे घडू शकता. त्यामुळे तुम्ही मुद्दामून कुठली गोष्ट करत जाऊ नका. ते एखादी गोष्ट स्वतःहून घडणे आणि स्वतःहून करणे ह्यामध्ये भरपूर फरक आहे. त्यामुळे दूध ओतू जर का तुमच्या घरात जात असेल, अचानक जात असेल तर त्याचं संकेत जे आहे ते शुभ आहे, पण स्वतःहून करणं हे अशुभ आहे. पण त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं, आपण सकाळी अन्नपूर्णा मातेची जेव्हा पूजा करतो तेव्हा ते शिंपडणं त्यामध्ये काहीही नाही, त्यामध्ये आपण त्यांना मान देतो, अन्नपूर्णेला आणि अग्निदेवताला मान देतो. त्याचबरोबर नवीन घरात पहिला स्वयंपाक जेव्हा आपण करतो तेव्हा मुद्दामून दूध ओतू घालतो. तर ह्या गोष्टीसुद्धा मानाच्या गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी बरेचसे लोक असं म्हणतील की ह्या अंधश्रद्धेच्या गोष्टी आहे, पण नाही, जुन्या काळात ह्या गोष्टी आपल्याला लावून दिलेल्या आहेत, या आपल्या संस्कृतीतल्या गोष्टी आहेत. त्यामुळे आपण ह्यांना मागे ठेवून चालणार नाही, याच्याबद्दल थोडा तरी विचार आपण करायलाच हवा.
त्याचबरोबर अजून एक गोष्ट अशी असते की बऱ्याच वेळेस आपल्या हाताने अशी काही गोष्ट घडली किंवा एखादी दुर्घटना घडली की घरातले लोक घरातल्या स्त्रीला, घरातल्या कुलदेवीला बरंच काही काही बोलतात. घरातली सासू सुनेला खूप काही काही बोलते, जाव असेल तर लहान छोट्या जावेला काही काही बोलत असते. तर ह्या ठिकाणी असं करू नका. कधीच घरातल्या स्त्रीला, घरातल्या लक्ष्मीचं अपमान करू नका. तिचा सन्मान करा. एखादी गोष्ट चुकून होऊ शकते, हे असू द्या, काही असं रोज मुद्दामून होत नाही. हां, ज्या गोष्टी मुद्दामून केल्या जातात किंवा ज्या गोष्टी मुद्दामून घडवल्या जातात त्या गोष्टीसाठी मी अपवाद आहे. पण ज्या घरात ह्या गोष्टी अचानक घडतात तर कृपया करून त्या घरातल्या स्त्रीला, घरातल्या लक्ष्मीला असं अपमानित करू नका. कारण ह्यानी तुमच्या येणाऱ्या ज्या सुखद गोष्टी आहे, तुमच्या येणाऱ्या ज्या आनंदी गोष्टी आहे त्या लक्ष्मी मातेला कळल्यास त्या नक्कीच तुम्हाला त्यातनं अपमानास्पद तुमच्या हातातनं ती आनंदी गोष्ट निघून जाईल आणि तुमच्या दारात येणारी आनंदी गोष्ट ती सहजासहजी तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे कधीही एखादी गोष्ट चांगली घडली की त्यामागे त्याचे कारणं शोधायला जाऊ नका. कोणालाही घालून पाडून बोलू नका. कारण एखादी गोष्ट घडली ती घडून जाते, त्या मागचे कारणं तर्क लावणं आपलं काम नाही. देवाचे ते संकेत असतात, त्यानुसार आपल्याला वागायचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याचं, मला असं वाटतं की तुमच्या ज्या काही प्रश्न होते ते मी नक्कीच तुम्हाला समजून सांगितले असतील. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही मला खाली कमेंटमध्ये विचारू शकता, अथवा अजून काही तुम्हाला प्रश्न असतील तेही तुम्ही मला, किंवा तुमच्या काही गोष्टी असतील तुम्ही ते मला सांगू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही आजचा माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघितला आहे त्यामुळे खाली कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ खाली लिहायला विसरू नका. तुमची कमेंट लिहायला विसरू नका, कारण त्याची मी नक्कीच दरवेळेस वाट बघत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपले असेच व्हिडिओ बघत राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि त्या बेलला क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. तर भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.